हाय हॅलो नमस्कार, मी अश्विनी, तुमच्या सगळ्यांचे लाईफ विथ स्वराज मॉम या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मी ना केसांवरती हेअरफॉलचे ट्रीटमेंट घेण्यासाठी पार्लरला आलते आणि यांचाही देखील जे हाय करतात ना त्यांचा देखील इन्स्टा, फेसबुक आणि यूट्यूबला चॅनल आहेत आणि त्यांचं पार्लर रिलेटेडच व्हिडिओ व्हिडिओज असतात. तर ते आहे ना हेअरवरती ट्रीटमेंट देतात. तर त्यांच्या ऑफिसमध्ये ना आज एका त्यांच्या <clears throat> वर्करचा, एम्प्लॉईचा बर्थडे होता, तर ते असं सेलिब्रेट करत आहे छान. आणि ह्या मी नेहमीच यांच्याकडे हेअर कट करत असते. जेव्हा कधी मी गावाला येईल आणि मला हेअर कट करायचे तर मी त्यांच्याकडेच करत असते. आणि ना हल्ली त्यांच्या खूप रील्स व्हायरल जात आहे हेअर फॉलवरती वगैरे. तर मी म्हटलं चला आता माझाही खूप हेअरफॉल होतो आहे, तर एकदा ट्राय करून पाहूया आपण, म्हणून मी हेअर ट्रीटमेंट घेण्यासाठी त्यांच्याकडे आले होते. आणि ते आपल्या ओळखीच्याच आहेत, माझ्या गावातल्याच आहेत.
पहिल्यांदा बाबा नाही झाला, असं कसं काय झालं?
हो मॅडम, तुमच्यामुळे थांबलेत सगळे.
थांब, ते तुलाच भेटणार आहे. सगळे. चला.
Happy
Happy birthday
to you. तिघी हात लावा.
Happy birthday to you. Happy birthday dear Shaista. Happy birthday to you.
कोणाचं काही असू दे.
ते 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 मॅटर करते जास्त.
हा, बरोबर आहे.
अरे फोटो ना काढायचे का?
नाही, त्या जास्त एक्साइटमेंट झाले ते.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
पहा ना इकडं आता.
त्यांनी मगाशी हे म्हटलं की उद्या माझी अॅनिव्हर्सरी आहे, मला वाटलं उद्याची आज करत आहेत सेलिब्रेट.
हा. नाही नाही, ती काय माहीतच नाही अहो कोणालाच काही.
तिला सांगितलंच नाही कोणाला हाय.
येडे बघा ना तुम्ही कॅमेऱ्यावर.
व्हिडिओ पण चालू आहे.
अच्छा,
व्हाईट याच्यावरती
क्लिक करू आणि व्हिडिओ पण चालू ठेवू.
व्हिडिओ चालूच राहील, फक्त photo automatic
Okay okay okay. Shaista, Shaista यांच्याकडनं घेशील.
नाही, मी घालते.
काव्या, अगं थांब ना.
तर अशा प्रकारे बर्थडेचं सेलिब्रेशन वगैरे झालं आणि ऑलरेडी माझ्या याला तू स्टेपचं काहीतरी केलं होतं त्यांनी, एक सनलाईट दिलेली आणि त्यानंतर असे एक इंजेक्शन सोडलेलं. मग आता त्यानंतर हेअर असे वॉश वगैरे केले. आता पुढे तुम्ही पाहतच राहा त्यांनी काय काय ट्रीटमेंट दिल्या माझ्या हेअरला. पण ॲक्च्युली काय झालं माहिती आहे का, ह्या माझ्या ओळखीच्या होत्या आणि मी ही माहिती विचारायला कुठेतरी चुकली मे बी, मलाही असं वाटतं. मी त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांनी मला सांगितलं दहा हजार खर्च. तर दहा हजार खर्चामध्ये मला त्यांनी सांगितलं नाही ह्या गोष्टी की किती स्टेपमध्ये आपल्याला ट्रीटमेंट घ्यायची, काय काय लागेल आणि त्यानंतर टॅबलेटचा खर्च हा सोडून वेगळा आहे, असं काही कल्पना दिली नाही. आणि त्यामुळं ना बजेट माणसाचा हलून जातो.
त्यांनी दहा हजार सांगितले. म्हटलं ठीक आहे. मला वाटलं दहा हजारामध्ये सगळ्या गोष्टी त्या देतील, म्हणजे टॅबलेट असेल, हेअर ऑइल असेल आणि ही जी काही ट्रीटमेंट चालू होती ती. तर अजून त्यांनी थोडंसं मला समजून सांगितलं नसेल मे बी त्यांच्या याने की ही माझी रेग्युलर कस्टमर आहे म्हणून. पण मला असं वाटतं रेग्युलर कस्टमर जरी असलं तरी पण तुम्ही जी ट्रीटमेंट घेता त्या रिलेटेड पूर्ण ज्ञान, किती स्टेपमध्ये किती खर्च, टॅबलेट कशा घ्यायच्या, ह्या गोष्टी जर तुम्ही कस्टमरला प्रॉपर आधीच सांगितल्या ना तर तो कस्टमर थोडासा डिसाईड करायला वेळ घेतो आणि त्यानंतर मग तो त्याचं जे काही पुढचं पाऊल आहे ते व्यवस्थित उचलतो. पण माझ्या सगळ्या सोबत नाही सगळ्या गोष्टी खूप चुकीच्या झाल्या, कारण मलाही किती स्टेपमध्ये ते माहीत नाही, किती तास लागणार हे माहीत नाही, त्यानंतर टॅबलेटचे पैसे ते वेगळे घेतात ते हेही मला माहीत नाही. आणि एकदा आपण ट्रीटमेंट घ्यायला बसल्यानंतर आपल्याला ते हाही म्हणता येत नाही आणि नाही म्हणता येत नाही. मग त्यानंतर आमच्या दोघांमध्ये खूप वाद झाले, खूप म्हणजे एवढे नाही पण पैसा म्हटलं की वाद होतातच. तर ते म्हटले की तू दहा हजार बोललेली, आता तू टॅबलेटसाठी पुन्हा दोन हजार वेगळे घेते आणि हा पूर्ण सहा महिन्याचा कोर्स होता. तरी म्हटलं ठीक आहे, आता तर आपण दहा हजार घालून बसलो. तर आता मी वाट पाहत होते ती म्हणजे रिझल्टची, की चला आता फायनली ट्रीटमेंट घेतली आहे तर माझा हेअरफॉल थांबेल. पण माझा हेअरफॉल थांबलाच नाही, उलट तो मी जेव्हा ते ऑइल लावल, त्यानंतर शॅम्पू वगैरे लावल केसांना, तर ते खूपच केस माझे गळायचे, प्रमाणाच्या बाहेर गळायचे. तरी पण मी ते एक तीन चार महिन्याचा तो कोर्स केला, दररोज एक टॅबलेट होती तीही घेतली, पण मला अजिबातच फरक पडला नाही, बिलकुलच नाही कसलाच. मग मला खूप वाईट वाटलं की एवढे तेरा एक हजार रुपये आपण घालून काय भेटलं आपल्याला. मग त्यांनी मला सांगितलं की कदाचित तुझ्या बॉडीतच प्रॉब्लेम असेल, मग बी ट्वेल्वची टेस्ट कर. आता त्यांनी तिथेही मला सांगताना चुकीची केली की बी ट्वेल्वची कोणती टेस्ट करायची हे त्यांनी मला फोडून नाही सांगितलं. मग मी फक्त बी ट्वेल्वची टेस्ट केली. त्या बी ट्वेल्वच्या टेस्टमध्ये मला काही जो रिझल्ट पाहिजे होता की म्हणजे हेअरची ग्रोथ कशी आहे किंवा काय कमी पडते बॉडीत हे काही समजलं नाही. म्हणजे माझे त्या टेस्टचे पाचशे रुपये तेही वाया गेले. मग ह्या गोष्टी माझ्यासोबत खूप घडल्या. त्यामुळे मला असं वाटतं तुम्ही जरी कधी ट्रीटमेंट घ्यायला गेले ना तर परी पहिल्या सगळ्या गोष्टी क्लिअर करा, किती स्टेपमध्ये तुमचे ट्रीटमेंट असेल, किती महिन्याचे ट्रीटमेंट, टॅबलेट वगैरे, त्यानंतर त्याचे किती पैसे तुम्हाला पेड करायचे, ह्या सगळ्या गोष्टी. आता ये बाप, मी असं नाही म्हणत की मला फरक नाही पडला म्हणून बाकीच्यांना नाही पडणार, खूप जणांना पडला, खूप जणांना पडलाही नाही. पण एक जे कस्टमरला आपण एक सर्व्हिस द्यायला पाहिजे ना, ती मला त्यांची आवडली नाही. कारण एकदा आपण ट्रीटमेंट करून गेल्यानंतर आपण खूप फोन लावतो त्यांना की हे असं होते, ते तसं होते, पण त्याच्यावरती मार्मिक असं उत्तर मला अजिबात भेटलं नाही. त्यामुळे मी खूप अपसेट होते या गोष्टीबद्दल. तर असा काही माझा अनुभव होता. तर तुमच्याशी असं कधी झालं आहे का किंवा तुम्ही अशा काही गोष्टी केल्यात का, ते सुद्धा नक्की सांगा. आणि मी एकदा वर्षा चौधरी ह्या ताईंचा पण पाहिला होता, त्यांनीसुद्धा खूप मोठी ट्रीटमेंट घेतली होती हेअरवरती. तर त्यांनी पण सांगितलेलं की याचा काही जास्त फायदा झाला नाही, त्यामुळे तुम्ही काही अशी ट्रीटमेंट वगैरे घेऊ नका. तर मला ते कुठेतरी नंतर आठवले की मीही थोडीशी जलबाजी केली आणि मी कधी नवं पहिल्यांदा स्वतःसाठी काहीतरी केलं आणि तेही असं फसलं गेलं. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि चला भेटूया अशा छानशा नवीन नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.